नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Republican Party of India Athawale व्यापारी आघाडीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सचिव सचिनजी वाघमारे यांच्या आणि मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. गंगाधर नामदेवराव धस, कुंडलिक नामदेवराव धस, मदन नामदेवराव धस, अमृत किशनराव धस सर्व राहणार मौजे आलापूर पांढरी, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी आहेत. मौजे आलापूर पांढरी येथील गट क्रमांक 29 व 58 या सरकारी जमिनीच्या शर्तभंग प्रकरणी अनेक वेळा तक्रार, उपोषण आणि एकदा आत्मदहनाचा प्रयत्न करून ही शासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्याबाबत त्यांना न्याय मिळावा यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. सर्व तक्रारदार ज्येष्ठ नागरिक व शेतकरी तक्रार करत आहेत. पुन्हा जिल्हा प्रशासनाची विनंती करत आहेत. मौजे आलापूर पांढरी येथील गट क्रमांक 29 व 58 या जमिनीची बेकायदेशीर ताबेदाराने कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता ही सरकारी जमीन परस्पर विक्री करून शर्तभंग केला आहे व कायद्याचा भंग केला आहे. परभणी जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न होत असल्यामुळे आम्ही प्रशासनास वेळोवेळी अनेक वेळा तक्रार अर्ज निवेदन दिली, उपोषण बसलो, शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनही केले. त्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी एक महिन्यात शर्तभंग करण्यात कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले, परंतु 4 महिने उलटल्यावरही जिल्हा प्रशासनाकडून मौजे आलापूर पांढरी येथील शर्तभंग प्रकरणात कारवाई न झाल्यामुळे आम्ही हे स्मरणपत्र निवेदन देत आहोत. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीचे मराठवाडा महाराष्ट्र प्रदेश सचिव सचिनजी वाघमारे, राजाभाऊ येटेवाड यांनी आंदोलन करण्याचाही इशारा दिला आहे.
अरे काळे, हे आलापूर पांढरीमध्ये आपण त्या लोकांना म्हटलं होतं ना, तुमची काय संमती असेल तर त्या शासनाचं पाठवू. पण उपोषणाला हे बाबा बसले होते ना?
हो.
अच्छा, बघा, ते प्रकरण जाईल शासनाकडे, बरोबर?
येस.
शासन जो निर्णय देईल त्याप्रमाणे होईल. हं?
काय हरकत नाही सर, आपला फक्त तिथं मार्ग थोडासा
ठीक, आलं लक्षात आलं मला, तेच लक्षात आलं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.